काय सांगाल, आज सातारा नगरपालिकेच्या द्वारात तुम्ही उपोषणाचा हत्यार उपसले, नेमकं काय विषय आहे, काय मागण्या आहेत तुमच्या आणि तुम्हाला आंदोलन का करावं लागतं?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. सर्व शाहूवासियांना 368व्या छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने त्रिवार अभिनंदन. आज सातारा नगर परिषद सातारा या ठिकाणी मी आजपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. याचं कारण म्हणजे विद्युत, सार्वजनिक विभाग, आरोग्य विभाग यामध्ये प्रचंड प्रमाणात असलेला भ्रष्टाचार. आज आपण जर बघितलं, मागच्या 6 महिन्यापासून राजवाड्यापासून ते नगरपालिकेपर्यंत, राजवाड्यापासून ते कमानी हौदापर्यंत पहिला टप्पा आणि कमानी हौदापासून ते नगरपालिकेपर्यंत दुसरा टप्पा, दोन्ही राजवाड्यापासून ते कमानी हौदापर्यंत दोन्ही बाजूनी जे ऐतिहासिक दिवे आणि खांब बसवले गेलेले आहेत, आजची त्याची झालेली दुरावस्था म्हणजेच सपशेल त्या ठेकेदारांनी नगरपालिकेला फसवलेलं आहे. मागच्या 6 महिन्यापासून ही वस्तुस्थिती आहे, तरी पण नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई त्या संदर्भात केलेली नाही. आज या संदर्भात दुसरा फेज जर आपण बघितला, कमानी हौद ते नगरपालिका, ह्याच्यामध्ये सुद्धा 30% प्रमाणात हे नवीन पोलवरचे खांब दिवे हे 30% प्रमाणात बंद आहेत. म्हणजे ही पूर्ण खरेदीच नगरपालिकेला फसवण्याच्या स्वरूपात झालेली आहे. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडून मला अशी अपेक्षा आहे की हे सर्व खांब काढावेत, त्या संबंधित ठेकेदाराकडून काढून घ्यावेत आणि चांगल्या प्रतीचे बसवावेत. हे खांब कुठले आहेत? तर हे खांब सर्वस्वया आपण जर बघितलं तर हे चायना मॉडेलचे दिसत आहेत. कुठल्या चायना मॉडेलचे? ह्या चीनकडून आलेले. तर ज्या चीननी त्या पाकड्यांना ह्या युद्धाच्या, आत्ताच्या युद्धाच्या प्रसंगी जे सुशस्त्र पुरवलं, अशा त्या चीनच्याकडनं हे दिवे आलेले आहेत आणि त्या मुख्याधिकाऱ्यांनी तसेच ते ठेवलेले आहेत. त्याच पद्धतीनं जर आज आपण बघितलं, ग्रेड सेपरेटर म्हणजे रविवार पोलीस चौकी ते पोवई नाका, ग्रेड सेपरेटरवरचे दोन्ही बाजूचे दिवे 50% वरती हे दिवे बंद आहेत. पूर्ण अंधारमय, वारंवार अपघात होत आहेत. मागच्या 3 महिन्यापासून कुणाचंही त्याच्यावरती लक्ष नाही आहे आणि संबंधित त्या ठेकेदारावरती कोणती विलंब झाला म्हणून कुठली कारवाई नाही केली गेलेली आहे. माझी मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे की अशा या मगरूर ठेकेदारांच्या विरोधात की ज्यांनी 3 महिन्यांपर्यंत अजून दिवेच बसवलेले नाही आहेत, अशा ठेकेदारांवरती कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकावं. त्याच पद्धतीने जर आपण बघितलं, सिटी सर्वे नंबर 134-35 यादव गोपाळपेठ आज जे काय तिथं उद्यान तयार करायचं मागच्या 5 वर्षापासून चालू आहे, कोट्यावधी खर्च करून सुद्धा आज तागायत ते उद्यान लोकार्पण झालेलं नाही. आणि स्थानिक जनताच आता म्हणते की ते उद्यानाचं नाव बदला आणि भ्रष्टाचाराचं उद्यान असं नाव त्याला ठेवा. हे उद्यान कधी होणार, हे उद्यानाची लोकार्पण सोहळा कधी होणार, ह्याची तारीख माननीय मुख्याधिकाऱ्यांनी येत्या एक दिवसामध्ये किंवा 2 दिवसामध्ये प्रसारमाध्यमातून डिक्लेअर करावी. त्याच पद्धतीने शेवटचा मुद्दा तो असा आहे की संपूर्ण नगरपालिकेच्या हद्दीमध्ये घरांवरती, गाळ्यांवरती QR code बसवले गेलेले आहेत. आजच्या घडीला ते QR code कुठल्याही पद्धतीने स्कॅन केले गेलेले नाही आहेत, स्कॅन केले जात नाही आहेत. एवढा अंदाजे कोट्यावधीचा खर्च मग कशासाठी? स्कॅन करायचे नव्हते तर कोट्यवधी खर्च कोणासाठी करायचे होते, कशासाठी करायचे होते? आपण जर बघितलं तर सातारा नगर परिषदेचं आपण काय म्हणू शकतो की नगर परिषद म्हणजे नागरिकांच्या सुखसोयीसाठी. मग खरंच नगर परिषद ही नागरिकांच्या सुखसोयीसाठी आहे का ठेकेदारांच्या सुखसोयीसाठी आहे तेच कळत नाहीये. आजचं हे माझं आंदोलन त्याच्यासाठीच आहे. मी जोपर्यंत मुख्याधिकारी साहेब ह्याच्यावरती कारवाई करत नाहीत, संबंधित ठेकेदाराला निलंबित करत नाहीत, ते पोल नवीन बसवत नाहीत, तोपर्यंत मी अन्नत्याग आंदोलन चालू राहणार, चालू ठेवणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.